नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला मटण करून दाखवणार आहे. बघा, सा साहेबांनी मटण आणले जाऊन. त्याच्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय थोडा, अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, आणि कोथिंबीरची देठ आहेत बघा जास्त करून तर. हे बघा अशी, हे बघा देठ आहेत, हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि आता तेल टाकलेलं आहे बघा पातेल्यात, आणि कांदा टाकून घ्यायचा. तीन चार कांदे मी कापून घेतलेले छोटे छोटे. इथं अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे ना, ती पण टाकून घेते मी सगळी. आणि चांगली मिक्स करून घ्यायची. तर याच्यामध्ये हळद घालायची. मी चांगले दोन चमचे हळद टाकलेली बघा. आणि चांगलं परतून द्यायचं मस्त. चांगलं परतून झालंय आता दोन चमचे मीठ घालायचं आणि मिक्स करायचं सगळं. हे बघा चांगलं परतून झालंय, तेल सेपरेट झालेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ना मटण, ते टाकते मी आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं मस्त. हे चांगलं कोथिंबीर, मीठ, लसूण, अद्रक सगळं मस्त लागतं बघायला आणि खूप भारी टेस्ट येते एकदम. हिरवी मिरची घालून बघा तुम्ही एकदा करून ह्या पद्धतीने. उकडतानाच घालायचं. आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवायचं, परत मिक्स करायचं मस्त. मी पातेल्यातच शिजायला घालणार आहे, तुम्ही कुकरमध्ये पण घालू शकता, पण पातेल्यात मस्त एकदम होतं बघा, छान होतं. शिजायला वेळ लागतो पण खूप भारी होतो, टेस्ट पण खूप छान येते. त्याच्यामुळे मी आणि आता मी थोड्या वेळाने गरम पाणी ओतणार आहे याच्यामध्ये. थोडंसं वाफवून घेते झाकण ठेवून. आता गरम पाणी ओतायचं. चांगलं उकळलेलं आहे बघा, मस्त वाफवलंय. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटलेलं होतं त्याच्यातच मी पाणी घेतलेलं आहे. उकळलेलं पाणी हे गरम करून घेतलेलं आहे मी.
आणि बारीक गॅसवर आता एक तासभर मी उकडणार हे शिजू देणार आहे मस्त. हे बघा रंग पण छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप भारी लागते. आता झाकण ठेवून मी एक तासभर शिजू देणार आहे बारीक गॅसवर एकदम. तुम्ही असं ताटात पण पाणी ओतू शकता याच्यावर, गरम होतं पटकन पाणी. मी असं गरम करूनच ओतलेलं आहे. तर ह्याच्यातनं ताटात पाणी ओतलं ना की पाच पाच मिनिटाला असं ह्याच्यातमध्ये ओतायचं पाणी गरम करून. पण मी असं गरम पाणी ओतलं आहे त्याच्यामुळं मी काही तसं करणार नाही आहे, तुम्ही तसं पण करू शकता. तर आता बारीक गॅसवर एक तासभर मस्त शिजू द्यायचं एकदम. आता मटण शिजलेलं आहे तर मी त्याच्यासाठी मसाला आता तयार करून घेते. तर हा मसाला मी केलेला आहे बघा, तर शॉर्ट व्हिडिओवर माझ्या जाऊन बघा तुम्ही. तर खूप सुंदर मसाला होतो, तोच मसाला वापरून मी आता मटण करणार आहे. इतकं छान होतो ना मसाला, तोच मसाला मी टाकणार आहे याच्यामध्ये. छोटे तीन चमचे टाकलं बघा, बाकी दुसरं काहीच घालायची गरज नाही आहे ह्याच्यामध्ये, सगळं आहे मसाल्यामध्ये. तुम्ही माझा न ब-, बघितला नसेल शॉर्ट व्हिडिओ तर जाऊन बघा तुम्ही कसा केला आहे मी मसाला तो. आणि तिखट टाकायचं तुमच्या आवडीप्रमाणे, आपला घरचा ठेवणीतला मसाला आहे ना तो टाकायचा. तीन चमचे टाकते मी, छोटे तीन चमचे, हा असा चमचा आहे तो, तीन चमचे टाकले. तुमच्या हिशोबाने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. हे मटण पण बघा किती छान शिजलेलं आहे मस्त एकदम. त्याला पण मस्त परतून घ्यायचं चांगलं. आपण सगळा मसाला भाजलेला आहे तरी पण आपण छान परतून घ्यायचं. आणि थोडंसं हे शिजलेलं आहे ना त्याचं मी पाणी ओतते थोडंसं, म्हणजे याच्यामध्ये छान शिजतो आणखी. बघा किती छान मस्त अगदी भाजलेला आहे मसाला पण, आणि तेल त्याच्यातनं बाहेर यायला लागले सगळं, म्हणजे आपला खूप छान भाजला आहे मसाला. पाच सात मिनटंच मी आता आणखीन भाजलेला आहे, थोडंसं आणखीन पाच मिनटं मी भाजून देते मस्त. जेवढा आपण मसाला भाजेल ना तेवढं टेस्ट छान येते त्याला मटणाला.
बाकी दुसरे कुठलेच मसाले घालायची गरज नाही, गरम मसाला किंवा काही नाही. आपण हे घरचेच मसाले आहेत सगळे, बाहेरचं काही घातलेलं नाही आपण. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, फोडणीतच टाकायची म्हणजे मस्त एकदम फ्लेवर उतरतो. आणि नंतर पण वरून थोडीशी घालायची. बघा छान मसाला भाजून झालेला आहे मस्त. आता मी मटण टाकून घेणार आहे. आता थोडंसं पाणी साधं ओतते, गरम केलेलं आहे पाणी हे, ते ओतणार आहे. आपल्याला पातळच करायचं आहे, जास्त ग्रेव्ही नाही ठेवायची. रस्सा करणार आहे मी. हे बघा असं कसं काय वाटलं तुम्हाला? खूप सुंदर झालेलं आहे, तुम्ही पण नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, तर खूप भारी होतं. आणि आता मीठ थोडंसं टाकूया मीठ, कारण शिजताना आपण दोन चमचे टाकलेलं आहे मीठ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ टाकू शकता. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे बघा मंडळी, तयार झाले आपलं मटण, एकदम खूपच भारी झालेलं आहे मटण तर. आणि इथं लिंबू आहे, कांदा आहे, इंद्रायणी भात आहे बघा, खूप भारी भात, आणि बाजरीची भाकरी, आणि इथं पातीचा कांदा आहे, आणि खूप सुंदर झालेलं आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.